नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर चला सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला. कसा होता आजचा आपला व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे नेक्स्ट ब्लॉग्स आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. रात्री आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर ना मी यांच्यासोबत इकडे आले आहे, म्हणजे माझ्या सासरी आले आहे. हे आल्यानंतर ना मी जेवण केलं आणि नंतर ना मला ब्लॉग शूट करायला काही जमलंच नाही, कारण हे एवढ्या दिवसानंतर ना आले होते, सगळे गप्पा मारत बसले होते. मग मी पण काय मोबाईल हातात घेतला नाही आणि ब्लॉग वगैरे काही शूट केला नाही. तर आता इथे आली आहे मी माझ्या सासरी. आल्यानंतर ना बघते तर यांचा सगळा पसारा पडलेला. <laughs> आल्यानंतर ना सगळ्यांचं तेच असतं, हे तर नेहमी आले की एक वस्तू इकडे एक वस्तू इकडं. आता तेच आवरते. आज मला हॉस्पिटलला पण जायचं आहे, तर अगोदर आवरून घेते आणि मग निवांत हॉस्पिटलला जाऊन येते. आता हे बॅगेतले कपडे वगैरे सगळे धुवून ठेवते, कारण जायच्या वेळेस इतकी घाई होती, बॅग पण धुतलेल्या नसतात आणि काहीच नाही, वेळेला सगळ्या गोष्टी करायच्या. त्यापेक्षा आत्ता सगळं क्लीन करून ठेवलं की जायच्या वेळेस फक्त पॅकिंग करायचं राहतं. आणि यांना मी बरंच काय काय बनवून दिलं होतं, तूप वगैरे दिलं होतं, अर्धं तर घरीच घेऊन आले आहेत. परत खारी खोबऱ्याचं बरंच काय काय लाडू वगैरे दिले होते, ते पण अर्धवट घरीच आणलेत. तर चला आता मी यांचं पटकन अगोदर सगळं सामान व्यवस्थित ठेवते आणि नंतर ना हॉस्पिटलला जाऊन येते. आत्ताच माझे घरातले कामं वगैरे सगळे आवरले आहेत, मी पण रेडी झालेली आहे आणि आता मी जात आहे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे आणि बाकीचे पण कामं आहेत तर ते पण करायचे आहेत. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हॉस्पिटलमध्ये जायचं असलं की मेन असते फाईल, तर फाईल अगोदर घेते, नाही तर तीच विसरून जायची हॉस्पिटलला जायचं जायचं त्या नादात. काल मम्मीकडून आली ती बॅग पण मी अजून ओपन केली नाही, बॅगमधूनच फाईल घेते आत्ता. तर इथे चालू आहे आमचं ऑमलेट बनवण्याचं काम, कारण जायच्या अगोदर म्हटलं जेवण करून जावं. बाहेर गेलं की खूप उशीर होतो कोणत्या गोष्टीला, आणि हॉस्पिटलला जायचं आहे तर हॉस्पिटलमध्ये उशीर होतच होतो, कारण भरपूर नंबर असतात. नंबर नसले तर चांगलंच आहे, पण असल्यावरती काय आपण करू शकत नाही, थांबावंच लागतं. आणि जेवणाची पण वेळ झाली होती, तर म्हटलं की जेवण करूनच जावं. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ना आमचा नंबर पण लवकरच लागला, कारण एवढे काही जास्त पेशंट नव्हते आणि प्रेग्नन्सीमुळे पेशंट असले तरी मॅडम लवकर घेतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर मॅडमने मला ब्लड टेस्ट करायला सांगितली. ब्लड टेस्ट यासाठी की आता डिलिव्हरीची डेट पण जवळ येत चालली आहे, त्यांना चेक करायचं होतं HB कमी झाला आहे की वाढला आहे, कारण नंतर न प्रॉब्लेम नको. आणि थोडे दिवस राहिले आहे तर त्यांचं म्हणणं असं होतं की जरी HB कमी झाला असेल तर आपण तशा पद्धतीच्या टॅबलेट चालू करू, गोळ्या चालू करू.
हे हे हे.
सनबॅन, हां, येस.
ते तिकडं सनब्लॉक.
हे.
अँटी टॅन लोशन, हे येल्लो कलरचं. मला एक फेस वॉश घ्यायचं आहे.
होय.
तीन घेता ना?
थ्री. 100 ग्राम आहे. 250 रुपये किलो.
किलो?
हां.
फक्त 50, 250 रुपये किलो.
250 रुपये किलो.
मला वाटलं 250 रुपये किलो कसं काय.
त्याच्यातलं एक घेऊ का? त्याच्यात टाकायला आपल्याला.
घ्या.
मखाना.
एक चाय पावडर घ्यायची. घ्या, एक क्रॅक जॅक घ्या. इकडे.
पूर्ण टाकू ना?
इथे <laughs> तेवढं नका घेऊ. दोन.
त्याला काय होतं घेतलं नाही नाही. त्यात काहीतरी ऑफ तरी भेटायला.
मागचे.
त्याच्यात काय होतं?
एक तो कॅन्सल करा. साबण घ्यायचा आहे.
खाली अंगाचे साबण सांगितलं.
बिल नाही का?
वाकडं तिकडं बघ. इंडियनच आहे.
तुटलंय ते. ब्लड टेस्ट करण्यासाठी दिलं आहे आणि त्यानंतर ना आमचं हे पण काम आवरलं होतं, थोडासा वेळ होता, तर उसाचा रस दिसला आम्हाला. म्हटलं चला जरा वेळ बसू आणि उसाचा रस पिऊयात, तोपर्यंत रिपोर्ट पण येतील. आणि मी ब्लड टेस्ट करण्यासाठी दिलं आहे, पण मला कॉन्फिडन्स आहे की माझं HB वाढलेलाच असणार आहे, कारण मी माझा डाएट इतका वेळेत फॉलो करत आहे आणि डेली व्यवस्थितच डाएट फॉलो करत आहे. त्यामुळे मला काही असं टेन्शन नाही की माझा HB कमी झाला असेल. कमी व्हायचा विषयच नाही, माझा HB 100% वाढलेलाच असणार आहे. रिपोर्ट आल्यानंतर तर आता कळेलच.
घ्या ना मला एकदा द्या ना, मी लय लांब बसले. Thank you.
आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही रिपोर्ट घ्यायला आल्यानंतर नंतर असा विषय झाला की माझे रिपोर्ट खूप वेळचेच आलेले होते आणि त्यांना असं वाटलं की हे माझे रिपोर्ट नाही आहेत, कारण माझ्या नावामध्ये मिस्टेक झाली होती आणि अगोदरचं जे पेशंटचं नाव होतं त्याच नावाने माझा रिपोर्ट आला होता. तर त्यांना असं वाटायचं की हा रिपोर्ट अगोदरचाच आहे आणि ब्लड टेस्टवाले जे होते ते बोलले की आम्ही रिपोर्ट आणून दिला आहे आणि मॅडमला वाटायचं की हा माझा रिपोर्ट नाही, कारण नावामध्ये चेंज म्हटल्यावर कसं आपण दुसऱ्याला रिपोर्ट हा देणार म्हणून. तर त्यामुळे आम्हाला खूप वेळ बसावं लागलं आणि नंतर ना 2-3 वेळा कॉल केल्यानंतर ना आम्हाला असं समजलं की नाही, हा माझाच रिपोर्ट आहे. त्यांना एकदा नाव कन्फर्म केलं तर ते बोलले की ह्या ह्या नावाने रिपोर्ट दिला आहे मी. त्यानंतर ना मग कन्फर्म झालं की हा माझाच रिपोर्ट आहे म्हणून. आणि माझा HB जर बघितला तर वाढलेला आहे आणि छानपैकी वाढलेला आहे, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं आता काहीच नाही. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओज बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. Bye bye.